सर, तुम्हाला म्हणजे तोटा आहे की फायदा आहे आता?
आता म्हणजे कसा फायदा, आता दराचा कोण काय मालक नाही, त्याचे काय दराचा पुढचा, पण आता प्लॉट तर चांगला आणणं एक नंबर औषध असल्यामुळं प्लॉट तर आता चांगला आला आहे, साईज बी चांगली आली. आरक्या अन्नदाता जी तुमच्याकडे औषध आहे ती तर एक नंबर आहे. साईज जरा आणतंय, साईज म्हणजे चमक बी आहे मालावर, साईज बी आली. आता ही साईज कशी आहे बघा, अशी साईज आता ही कुठली येत नाही, पण ही साईज यंदा चांगली आली. ह्याच्या बराच म्हणजे चांगलं शेड्यूल असल्यामुळं चांगली साईज आहे, चांगली RK अन्नदाता ही चांगलं औषध आहे तुमचं.
तर आपण बघू शकता या सरांनी आपल्या प्रॉडक्ट्सांची नावं घेतलेत. RK अन्नदाता, बायो 100, तुफान हे सगळं त्यांनी वापरलेलं आहे. परत एकदा शेतकरी बांधवांना तुमचं नाव, फोन नंबर आणि गाव कोणतं ते सांगा तुम्ही.
माझं नाव रामदास पोपट बोंबाळे, राहणार मगरवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. <clears throat> माझा नंबर आहे, मोबाईल नंबर 8208757507.